सहकार्य करायचं आहे. हा, असं शांत असल्यानंतर सर्वांना बघायला पाहायला व्यवस्थित मिळत आहे. एक वर्षावरीलचा निकाल हाती आलेला आहे. तानाजी फुगारे 1 नंबर गादे, 2 नंबर खरसुंडी, 3 नंबर शामराव रामचंद्र येडगे महुदकर. धन्यवाद. परमेश्वर धर्मा गायकवाड,
ह्याच्यात काढ, ह्याच्यात काढ.
मोहम्मद मुजावर यांना प्रथम क्रमांक मिळालेला आहे. धन्यवाद. तसा द्वितीय क्रमांक,
आता घरी गेलो सांगतो.
द्वितीय क्रमांक सुद्धा विभाग यांना द्वितीय क्रमांक चालू आहे. तृतीय क्रमांक वर्षातील मधला तृतीय क्रमांक राहिलेला आहे. बोला.
चला चला बारा चला.
आहेत का?
3 नंबर ये का?
शंभू प्रभू संभा गायकवाड.
पाटील इथं उभा राहा की 2 मिनिटं फोटो काढायला नको का? बाळा, बाळा, पाटकेना काढ.
कुणीच बोलू नका. डॉक्टर लोक ठीक आहे. जो निकाल दिलेला आहे डॉक्टर लोकांनी तो मान्य करायचा असतोय. जिल्हा लेवलचे डॉक्टर आहेत, डॉक्टरांना कुणीही बोलण्याचा प्रयत्न करू नये. एक वर्ष आतील कालवडीमध्ये तिसरा क्रमांक करून पाठीमागून सर्व गोष्टी बघू द्या, सर्व गुन्हा बघू द्या, जेणेकरून गुराब आपली लांब उभा करा. संभा नाईक नवरे पिराची कुरवली उत्तेजनार्थ त्या गटामध्ये 2 जातीमध्ये उत्तेजनार्थ मिळालेला आहे.
रामू.